आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली. अरे वाघ दिसला ना वाघ, गोळे कॉलेज नाही का अमरावतीतलं, त्याच्या पाठीमागं पा पट्टेदार वाघ दिसला. पा पा राजबिंडा असा वाघ दिसल्याच्यानं लय मोठे लोक चिंब्यात पडल्यात. अमरावती वन विभाग वडाळी प वन परिक्षेत्राच्या गोळे कॉलेजच्या मागच्या बाजूनं वा वाघ दिसल्याच्यानं राजो लय मोठी गडबड होऊन गेली. आता हा मागच्या वेळेस बिबटे होते मुक्कामी, आता तुम्हाला इकडे ताडोबा वाघ पाहायची जायची गरज नाही आहे. गोळे कॉलेजच्या मागंच तुम्हाला वाघ पाहायला भेटणार आहे. आता हा वाघ आपल्या इकडे आला कसा काय राजू, याचा तुम्ही म्हणाले कसं? आता वाघाय सांगा राजू, एवढं क्लिअर फुटेज घेतला त्या ज्या माणसानं मला पाठवलं त्याचं काय काय हालशी हालत असेल त्याचं त्याला माहीत, पण तरी छातीले माती लावून हा पहा दिसला का मुखडा त्याचा, हा पहा वाघ, त्यानं आपल्याला फुटेज दिलं. गावरान नाईन्टी त्याला धन्यवाद देते. तर देसाई साहेब आहेत म्हटलं, ए सी पी सहाय्यक वन संरक्षक, ते लावले बा तीन चार फोन. साहेबानं काही मा फोन उचलला नाही, ते ना मा फोन कोण नाही उचलला त्याचं तेले माहीत. पण अमरावती परिक्षेत्रात आता हा वन विभागात वाघ आल्याच्यानं लोकले ताडोबात जायची गरज नाही, इकडेच फिरा आणि मस्त वाघाचं दर्शन घ्या. गावरान नाईन्टीवर बातमी जशीच्या तशीच.